पासून विमा काढून सुद्धा या शेतकऱ्याला विमा मिळाला नसल्याची खंतही या शेतकऱ्यांनी इथे मांडली. आता भविष्यात आम्ही कसं जगायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मला मी आता कुठल्या भाषेत सांगू, या सगळ्या दुष्काळावर मात करण्यासाठी जलयुक्त शिवार आणलं, ते काय झालं ते सगळ्यांना माहीत आहे. ह्या शेतकऱ्यांना आत्ता पूर्णतः कर्जमाफीशिवाय मला वाटतं की दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही. आणि ह्या इतके सगळे आता हे झाड सुकलेलं आहे. गेले एक या बागी बागेमध्ये एक एक झाड वाचवण्यासाठी शेतकरी त्याला फार जपतो आणि हे चार पाच वर्षापूर्वीचं झाड आता सुकून गेलं आहे. हे झाड आता उपयोगाचं राहिलं नाही. आणि अशामध्ये या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकार म्हणून खंबीरपणे उभं राहणं ही सरकारची, राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी सगळ्या मंत्रिमंडळाने मराठवाड्यामध्ये यावं, संभाजीनगर आपल्या सं संभाजीनगरमध्ये किंवा jalna जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती पाहावी आणि सगळ्या योजना तुम्ही बंद करा, रोड बीड सगळे कामं बंद करा. पहिल्यांदा आता शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा, शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, नवीन पीक कर्ज द्या आणि ह्याची नुकसान भरपाई द्या. हे सगळी बाग, कारण यांना दहा वर्षापासून विमा काढून सुद्धा या शेतकऱ्याला विमा मिळाला नसल्याची खंतही या शेतकऱ्यांनी इथे मांडली. आता भविष्यात आम्ही कसं जगायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. म्हणून सगळ्यामध्ये आता एकच आमचं शासनाला मागणी आहे की सगळे कामं सगळे असतील, काय योजना सुरू असतील त्याला ब्रेक लावा आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या या संकटामध्ये धावून येऊन त्यांना त्वरित मदत करा. जे आम्ही सकाळी मानलं आहे की पूर्ण कर्जमुक्ती करा, त्यांना बी त्यांना आता खरीपासाठी बियाणं उपलब्ध करून द्या, मोफत बियाणं उपलब्ध करून द्या, वीज बिल माफ करा आणि या संकटातून पुन्हा शेतकऱ्याला उभं करण्यासाठी याची नुकसान भरपाई शेतकऱ्याला द्या, तरच हा शेतकरी पुन्हा उभा राहू शकेल. अन्यथा शेतकऱ्याला आता जगणं मराठवाड्यातील फार कठीण झालेलं आहे. त्यांची सगळी व्यथा पाहिल्यानंतर त्यांना कसं या परिस्थितीतून सावरावं हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्यासारख्या राज्यकर्त्यांना पडतो आहे. ही परिस्थिती कधीही आली नव्हती, पण गेल्या पाच सात वर्षामध्ये हा शेतकरी पूर्ण खचत चालला आहे. आणि माझ्याकडे मी सांगू शकत नाही की विदर्भ मराठवाड्यामध्ये गेल्या दोन वर्षाचा आकडा काढला तर सत्तावीसशे बहात्तर शेतकरी आपली आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं आहे.
सत्तावीसशे बहात्तर. मला हे कळत नाही की आमच्या संवेदना इतका का मेल्या आहेत. ज्या अन्नदात्याच्या भरोश्यावर आम्ही जगतो त्यांच्याप्रती आमच्या संवेदना शून्य का झाल्या आहेत, हाच खरा प्रश्न इथे आल्यानंतर कळतोय. यांच्या वेदना जर आम्हाला समजत नसतील तर आम्ही त्याच्या लायकीचे आहोत का या काम करण्यासाठी सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात? हा प्रश्न आमच्यासारख्याला पडतो. म्हणून सत्ताधारी राज्यकर्त्यांना, शासनाला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला तुम्ही बाकीची कामं थांबवून यांना मदत करा. हे सगळं बघताना एवढीच मागणी आमची विरोधक म्हणून शासनाकडे असणार आहे. सगळी माहिती आम्ही ठेवू, सभागृहातही मांडू, अधिकाऱ्यांच्याकडे मांडू, सरकारकडे मांडू. सरकारने मात्र तातडीनं उपाययोजना करावी अशी मात्र आमचा तगादा सरकारकडे असणार आहे.
आचारसंहिता शिथिल करण्याचं काही हालचाली चालू आहेत असं म्हणतात. आता त्यालाही बातम्या चालू आहेत.
अरे काय आता पंचवीस हजार कोटीचे टेंडर आचारसंहिता शिथिल करून विशेष परवानगी घेऊन निवडणूक आयोगांची टेंडर काढले. पंचवीस हजार कोटीचे टेंडर तुम्ही काढू शकता विशेष परवानगी घेऊन, तर तुम्हाला आचारसंहितेमध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी का तुम्ही परवानगी मागितली नाही? कोण तुम्हाला अडवलं होतं? का तुम्ही बागुलबुवा सांगत होता त्या आचारसंहितेचा? म्हणजे तुमची नियत साफ आहे का, हा खरा प्रश्न पडतो शेतकऱ्याप्रती. तुमची नियत साफ असती तर टेंडरची परवानगी मागण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना मदतीची परवानगी मागितली असती तर सहज निवडणूक आयुक्त दिला असता आणि विरोधकांनाही कोणी काही बोलण्याची गरज पडली नसती आणि आम्ही सुद्धा त्यावर काही आर्ग्युमेंट करू शकलो नसतो, कारण ती मदत शेतकऱ्याला मिळते आहे. पण ती साफ नियत पाहिजे, भावना शुद्ध पाहिजेत, ती काही राज्यकर्त्यांची, सत्ताधाऱ्यांची दिसली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.